पटकन यो खाना यो खाना.
आलीस तू? कुठे चालले दीदी?
आता नाही ते.
ए चालले कुठे तू? तू चाललेस कुठं?
सांग बूम चालल्या, बूम चालल्या, सांग मामाला बूम.
हा चालले कुठे तू? नुसती फिरायला जा. आली का फिरायला, आली का फिरायला? एकटा कसा बसला <laughs> लागले तर आता मस्त अंतरपाठ धरायचा आहे तुम्ही.
जरा पोरांनो.
चला उठा,
मंदिर.
आपण घेऊ मस्तपैकी.
मी पण रुमाल थोडासा घालून का ऐका आधी नको बोलू, थोडा जरा उठ.
<laughs> थोडस दे, थोडस दे. नानीन दिले आपल्याला अक्षदा.
एकच कडवा बोलू.
एकच बोला, एकच बोला.
शिवमंगल
सावधान
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम मंगल
सावधान
शुभमंगल
सावधान मंगल सावधान.
शुभमंगल. आता माझा पाठ पडला येतं मला,
जय घंटा.
जय घंटा.
सगळं येतंय पण आता.
शॉर्टकट मध्ये आता चला झाला. मस्तपैकी नानीनी बनवले बिर्याणी.
दाखवू नको काहीच, नको ना चांगली झाली.
बिर्याणी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे तांदूळ, त्याची खीर झाली ती बिर्याणीची.
अरे किरणा भात नव्याचं निघलं ते.
भात नवीन आहे म्हणून ती खीर झालेली आहे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला हे बॅडमिंटन खेळतात दाखवतो तुम्हाला. आज काय मी सकाळपासून ब्लॉग शूट केला नाही, त्याचं रिझन आहे तसंच. आता तुम्ही दुपारीपासूनच ब्लॉग शूट करतो, कंप्लीट झाला तर ठीक, नाही झाला तरी चालेल. हे बघा फुल बॅडमिंटन आणि भोवरे गेला तयारच आहे पोरा.
बावींची नाही तशी चले खेळ बावींना गेलं.
नको खेळा तुम्ही,
नाही गेलं राम. दे.
डेंजर हा. इशू काय माहिती आहे का, मी खेळायला लागलो की मी आउट होत नाही आणि मग यांना चान्स भेटत नाही. आता भावींच्या परवाच्या दिवशी मी खेळत होतो त्याचा राऊंड, तर 3 राऊंड झाले तरी आउट नव्हतं झालो. म्हणजे विचार करा, प्रत्येकाला एक एक संधी भेटते. तुम्हाला टोटली 3 संध्या भेटल्या एकच राऊंडला, तरी आउट नाही झालो. दाखवतो डांगर, डांगर बघा कसं मस्त असा आलेला आहे. हे बघा, आता इथे एक फुलं, इथे एक फुलं आहे, सर्व फुलं लागलेत. आता सध्या तर हा चालू आहे, सांगू शकत नाही कधी गलून पडू शकतो.
पटकन यो खाना यो खाना.
आलीस तू? कुठे चालले दीदी?
आता नाही ते.
ए चालले कुठे तू? तू चाललेस कुठं?
सांग बूम चालल्या, बूम चालल्या, सांग मामाला बूम.
हा चालले कुठे तू? नुसती फिरायला जा. आली का फिरायला, आली का फिरायला? माझ्यावर पैसे बघ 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 लगे पळाली बघ.
मगासपासून काही ब्लॉग शूट केला ना, आता गेलो होतो नाक्यावर मोबाईल बघायला, अजून काही मोबाईल आणला ना. त्याला 15 प्रो मॅक्स सुद्धा सांगितलं, 15 प्रो सांगितले, 15 प्रो मॅक्स ओव्हर होतं प्राईस. 16 पण काल बघितलं, तेवढा खास नाही वाटला मला, हिटिंगचा प्रॉब्लेम आहे 16 प्रो मॅक्समध्ये. आणि बघूया. आणि अँड्रॉइडमध्ये पण सांगितलेलं CV तो 256 आहे अवेलेबल, त्याच्याकडे 512 आहे. तर तो 512 बजेटच्या बाहेर जातं, मग डेंजर सीन. आता याच्यामध्ये आणलेत गुलाब पाण्यामध्ये. आता चाललो घरी, बघूया नानी काही तयारी केली का नाही तुळशीच्या लग्नाची. आज तुळशीचं लग्न लावणार होतं, जर केले असेल तर दाखवतो तुम्हाला. आज काही ब्लॉग जास्त शूट करायला भेटलाच नाही, बिलकुलही नाही. तुषार मी गेलेलो मस्त मशीन बघायला, तिथूनच मोबाईल बघायला गेलो. मशीन कशाची, कार वॉश करायची आपली, म्हणजे जी मशीन येते ना मोटरला, ती मशीन. तर भेटले, बघूया आता उद्या जर जाऊ आणायला तर दाखवेनच तुम्हाला. मग असे काय ब्लॉग शूट करणार, माझे मीच गडबडमध्ये होतं, तर काय सांगू तुम्हाला. चला आता घरी जाऊन घरीच भेटतो. पोहोचलो घरी आणि इकडे नानी संध्या आणि मग लग्न लावून झालेलं आहे. आणि मला उशीर झाला, एकदम साध्या पद्धतीने झालं, काही मंगलाष्टक वगैरे काहीच नाही. दाखवतो तुम्हाला तुळशी, ही बघा, इथं उसाचं हे लावलंय आणि काहीतरी बांधलंय त्याच्यामध्ये, आणि वाट लागली पूर्ण. आणि आपल्याला वेळ भेटला ना, नाक्यावर टाइमपास झाला तेवढा. विजय डिजिटलमध्ये मोबाईलमुळे प्लॅन कॅन्सल झाला. आता चाललो मी मस्तपैकी माऊली संजय इथं नानी लावतोय तुळशीचं लग्न, तर तोच ब्लॉग शूट करतो आता थोडासा. आता बॉक्सरसुद्धा आलाय, कारण त्याच्या हवा टाईट झाले, त्याला माहिती आहे आता तिथं चालत होतं, तिथंच गेला. तर चला, पाहुणे आली होती, आता त्यांना तिकडे पाठवलं आहे आणि मी घरात पण नाही, आता वरती चाललो. तर चला पटकन जाऊ. 25 या तारखेचं लग्नाचं आमंत्रण आहे. आणि आला पुन्हा, आता याला मला पूर्ण घरं घेऊन जायला लागत, हे असं सीन होतं. आणि त्यांची आणि यांची भांडण म्हणून डेंजर सीन एकदम. आता पोहोचलो आता आम्ही घरात, नानीची तयारी झालेली आहे. माऊली बघा, आणि माऊलीने आता ब्लॉग बनवायचे कमी केलेत.
आता स्कूल चालू झालं ना
आता स्कूल चालू झालं ना, आता वेळ भेटेल तसा बनवेल.
आता आपण मिलू माझ्या बर्थडेला. काका, मी बर्थडेला चाललो पिक्चर बघायला, पुष्पा 2.
पुष्पा 2.
पुष्पा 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 राज.
<laughs> तर चला आता आपण जाऊ गॅलरीमध्ये मस्तपैकी. आईने अशी मस्त तयारी केलेली आहे, हे बघा
हे लाया बिया काय ठेवले?
अंत.
मस्त अशी तयारी झालेली आहे.
हे बघ, एका दिवा फोटो जे द्यायचा तुझी मस्त श्रीकृष्ण.
कसा कसा लागला, कसा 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 कर, परत कर. <laughs> मस्त.
असं येतो नाही लागलं.
हा मग त्याच्यानं पाय अटकतं ना म्हणून.
शँकोचा ढाका दिला काही बी रक्तांवर.
एकदा कसा बसला <laughs> लागले तर आता मस्त अंतरपाठ धरायचा आहे तुम्ही.
या रे पोरांनो.
चला उठा.
मंदिर
तर काहीच बघू शकता आता इथं आद्याला आणि माऊलीला मस्त की अंतरपाठ धरायला लावले. आता शॉर्टकटमध्ये कसं लग्न लावायचं ते लावून घेऊ आपण, तुम्ही बघा कंटिन्यू.
श्रीकृष्णाच्या मंदिर ठेव.
हे बघ असा.
माऊली मागे मागे.
येतं येडाच आता येराच पागल म्हणजे खाली जोरा. अरे वाट तावरी वाटते गेला खाली जरा ना.
नाही नाही, असं खाली पकडा असा. हा बघू शकता, घेतलंय आता मस्तपैकी माऊलीनी आणि आदर्शने. तर आपण घेऊ मस्तपैकी.
मी पण दुवा थोडा सगळा दोघा.
शुभमंगल सावधान.
हे काय आधी नको बोलू, थोडा जरा उठ.
<laughs> थोडस दे, थोडस दे. नानीने दिले आपल्याला अक्षदा.
एकच कडवा बोलू.
हा एक करो.
एकच बोला, एकच बोला.
शिवमंगल
सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडं कुरु गिरिजात्मकं मोरेश्वरं सिद्धितं शुभमंगल
सावधान
शुभमंगल
सावधान
धन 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 धन.
शुभमंगल
सावधान मंगल सावधान.
शुभमंगल. आता माझं पाठ पण ना येतं म्हणा.
जय घंटा.
जय घंटा.
सगळं येतंय पण त्याचा
शॉर्टकट मध्ये आता चला झाला. तर काहीच आता शॉर्टकट मध्ये आपण लग्न लावून झालेलं आहे.
ना तब्येतच ना बरोबर मला माहिती.
आईने मस्त असं कडवं बोललाय पहिलाच वाला,
बस झाला झाला.
काढा आणि खाली एक फाराने एक याला दे फारा एक तू
तर मस्त झालेला आहे. तुळशीचा लग्न झालेला आहे.
धन धन.
वाजवा.
<laughs> चला आता
चला खाना पटंगी
थांब पडतात जे
थांब थांब थांब, आता थांब.
करू.
थांब जरा पटणार द्या.
कसं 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 वाजवशील?
धन धन धन.
<laughs>
ए, तुझ्या अंगावर उभी फेकायला होते.
नको, तू लासलेला बस झालं, मला नको लासू. याची दुपारी मस्ती केली तशी लासाची.
हे दिवाळीची बोलतोय.
झालेलं आहे लग्न लावून, आता आपण पाया पडू. चला पाया पडून झालेलं आहे शॉर्टकट मध्ये एकदम.
गेल्या वर्षी जाऊ नाही का आम्ही?
आता चाललोय आम्ही फटाके वाजवायला. अजूनही एवढं बाकी आहेत फटाके. ही पोतली बाकी आहे आणि तिकडे तिकडे आहे. म्हणजे आता यात अर्ध्या पुढच्या वर्षी राहतील असं समजून चला. तर बघ काढतोय आता. मस्तपैकी आता चाललो आम्ही खाली. जास्त काही फटाके घेतले नाही, एक एकच फारा घेतले वाजवायला. हा हिने दिले त्याला मस्तपैकी उसाचा दांड आहे आणि फटाके. मस्तपैकी नानीनी बनवले बिर्याणी.
दाखवू नको काहीच.
बिर्याणी दाखवतो तुम्हाला.
नको ना चांगली झाली.
हे तांदूळ त्याची खीर झालेली बिर्याणीची.
अरे खीर ना भात ना व्यसन निघलं ते.
भात नवीन आहे म्हणून ती खीर झालेली आहे. नानी आम्हाला म्हणजे बड्डेची पार्टी आज देणार होती, बिर्याणी वगैरे बनवली मस्तपैकी, पण ते भाताचं खीर झाले, काय करणार आता.
आता सांग सगळं दम.
मस्त बघा. हा दम द्यायला मस्त इथे आगीचं ते कोलतं आणले बघा. मस्त बनवील ना आणि बिर्याणी आपण खाऊ थोडी थोडी. हा सुहानी, सुहानी, सुहानीला बोलत सुहानी पळाली ना. सुहानी
नको त्यांना ना आमच्या संग.
खाशील का ना माझ्या समोर का? हा हे बघा दोघं जण जेवायला बसलेत मस्त पैकी.
त्याला ना पटला आमचं. कवा के ना घेवतो घेवतो घे ना ना.
मी सांगलो होती जेवल ना
हो. आद्या ना लगे आद्या बघून गेला लगे तिच्या या के बोलतोय ना असं लगे तिला तिकडे मराठी द्या.
बिर्याणी वगैरे. मग ती बोलवली नाही का नानीने बोलवली बिर्याणी बनवली म्हणून, म्हणून मी आलो.
दादा इकडं वा, इकडं वा, कात्री निघली.
त्याला बघ आपल्याला बिर्याणी देणार आहे. मग नाकान बोटा घालतो बघ कशी.
हे मरतात बघा.
काहीच मस्तपैकी नानीने आपल्याला बिर्याणी वाढलेली आहे जराशी.
कमाट मोर बघ, बाजूला बघ.
ती ग्रेव्ही वगैरे सगळं आतमध्ये होतं, वरती भात होता सफेद. मला वाटलं काय नुसता सफेद भातच बनवले का, म्हणून मी वाटलं तुम्हाला खिचडी. तर मस्त अशी ग्रेव्ही झाली. आता मस्त आस्वाद घेतो की बिर्याणीचा. तर आता खाऊनच घेतो, बघू कशी लागते. चांगली लागली तर नक्की घरी बनवा तुम्ही, प्रत्येकाने मला जेवायला बोलवा. मस्त नानीने बिर्याणी बनवली खाली. आता चाललो घरी जेवायला. जराशीच खाली टेस्टला मस्त भारी वाटला. मस्त जेवण करून झाले. आता वाजले रात्रीचे 12. जेवण कधीच केले, पिक्चर बघत होतो मस्तपैकी. आता जाऊ, शटर सुद्धा लावायचं आहे. कार्तिक कुठं बाहेर गेले, त्याला लागणारे उशीर, त्यासाठी बरं एक राऊंड मारून येतो आणि शटर पण लावून घेऊ. आज काय जास्त ब्लॉग शूट करायला नाही भेटला, पण आपला तुळशीचा विवाह जो बघायला भेटेल साध्या पद्धतीने तो केला आहे आम्ही. प्रेम संचयित आहे, म्हणजे माऊली संचयित आहे. तर चला पटकन जाऊन येऊ तिथून आणि मग तुम्हाला एकच राऊंड मारायचे, जास्त नाही, आणि मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट. काहीच मस्त चालून वगैरे झालेलं आहे, खूप साऱ्या राऊंड मारल्या आज, इतर दिवसापेक्षा खूप सारं चाललो. आता वाजले 12:15. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.